नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. चला तर आज आपण जाणून घेऊया ट्रायब्युलस टेरेस्ट्रिस म्हणजेच गोक्षूर किंवा गोखरू या एका लहानशा वार्षिक वेल सरवट वनस्पतीबद्दल. यांची लांबी साधारण ते 10 ते 60 सेंटीमीटरपर्यंत होते. याची पाने लहान, सूक्ष्म व बहुधा जुळलेल्या असतात. फुलं पिवळी सरशी रंगाची, लहान व बारीक असतात. गोक्षूरची फळं कठीण आणि टोकदार बिंदूंनी भरलेली असतात, ज्यामुळे ती चालण्याच्या किंवा फिरण्याच्या मार्गात चटकन लागतात. याचा उपयोग आयुर्वेदात अनेक रोगावर केला जातो. गोक्षूर शरीरातील प्रजनन शक्ती वाढवण्यास मदत करतो, तसेच पुरुषाच्या लिबिडो वाढीसाठी अग्रगण्य मानला जातो. तो वीर्य वाढवण्यास आणि लिंगशक्ती सुधारण्यास उपयोगी आहे. याशिवाय याचा उपयोग मूत्ररोग, किडनीच्या पथरीपासून आराम मिळवण्यासाठी, हृदयविकार प्रतिबंधासाठी आणि संधिवात यासाठी केला जातो. यातील सक्रिय घटक सूज कमी करणारे, अँटीऑक्सिडंट व जीवाणूनाशक गुणधर्म असलेले आहेत. म्हणून गोक्षूर हा औषधीय व उपयोगी वनस्पती असून शरीराच्या विविध शारीरिक तक्रारींवर उपाययोजना करण्यासाठी वापरला जातो. याचा योग्य उपयोग आयुर्वेदिक उपचारामध्ये महत्त्वाचा मानला जातो. धन्यवाद.